मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप सुंदर पद्धतीनं समाचार आणि आनंद आणि त्याचा एकूणच सगळा उपभोग घेचाल, हीच काय ते आपली यातून अपेक्षा. तर मित्रांनो, तुम्ही टायटल थंबनेल हे दोन गोष्टी वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलेच आहे की व्हिडिओ कशा संदर्भातला आहे. हो मित्रांनो, जे मुंबईला आता आंदोलन झालं, मराठा आंदोलन, ज्यानं मुंबई खऱ्या अर्थानं मुंबईची जी दशा होती त्याची दिशा बदलली होती, ते आंदोलन कोणी केलं असेल, त्याची इतिहासात जर नोंद झाली तर ते मराठ्यांनी केलं. आणि हो, मराठ्यांनी ते सक्सेस करूनही दाखवलं. मराठ्यांनी मुंबईची ज्या पद्धतीनं मुंबईला एकदम सेन्सिटिव्ह शहर, तिथं आमची सत्ता, आमचंच हे, असं जे काही श्रीमंत लोकांनी जे मुंबईचं केलं होतं, त्यात कुठेतरी सर्वसामान्य मराठा माणूस जो मराठवाड्यातला होता, पश्चिम महाराष्ट्रातला होता, विदर्भातला काय होता, तर या लोकांनी दाखवून दिलं की मुंबई मराठी माणसाची आणि मुंबई आमची. सो त्याच्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने तिथं जे काही केलं ते सगळं आपण रील्स याच्या माध्यमातून, व्हिडिओमधून पाहतोय. पण ज्या 5 दिवसाच्या उपोषणानंतर जरांगे पाटलांना जो GR देण्यात आला आणि तो GR Maratha समाजाच्या काही लोकांना असं वाटतं की तो GR दिला म्हणजे आपण जिंकलो, तर मुळीच नाही. याच्या पाठीमागचं राजकारण आणि याच्या पाठीमागचं वेगळंपण तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे मराठा बांधवांनो. जरांगे जिंकलेत का? तर ते एका जर तुम्ही त्याला 100% प्रमाण लावलं तर जरांगे फक्त 50% जिंकलेत. 50% याचा अजूनही तितकाच धोका आहे जो तुम्ही मुंबईला येण्याच्या अगोदर जो धोका होता तोच आत्ताही धोका आहे. तो म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टींचा GR हा जो म्हटलं जातं, जो GR असतो आणि त्या GRच्या माध्यमातून तुम्हाला काही ना काही मिळत असतं. पण तो GR टिकवणं किंवा त्याची अंमलबजावणी करणं हा एक वेगळाच विषय राहतो. ज्या वेळेस मागच्या वेळेस नवी मुंबईमध्ये जरांगे थांबले होते, तिथंच त्यांना GR देण्यात आला होता. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी तो दिलेला होता. तोही GR घेतल्यानंतर त्यावेळेसही त्यांनी असाच गुलाल उधळला होता. परंतु त्यांना गेल्यानंतर 8-10 दिवसांनी एक गोष्ट समजत आली की आपली फसवणूक झालेली आहे आणि आत्ताही तेच झाले. त्यावेळेस जे झालं तेच आत्ताही झाले. प्रॉब्लेम फक्त आता एवढा झालाय की बाकीच्या काही गोष्टी मान्य केल्यात, त्यांच्या मागण्या आम्ही मान्य केल्यात असं म्हटलं जातंय. पण मित्रांनो, याच्यामध्ये एक गोष्ट खरी मेक अशी असते की जरांगे पाटलांचं 5 दिवस उपोषण झाल्यानंतर हे GR FR येतात. याचा अर्थ असा होतो की जरांगे पाटलांना त्यांच्या बौद्धिक पातळीवरती, म्हणजे ज्यावेळेस उपोषण केलं जातं त्यावेळेस त्यांच्या संपूर्ण शरीरावरती त्याचा परिणाम झालेला असतो आणि त्यावेळेस ज्या गोष्टी समोर दिसतात तेवढंच त्यांना दिसतं आणि ते वाचतात आणि वाचल्यानंतर त्याची किंवा त्यातून जे काही सांगतात आणि त्याच्यानंतर ती बातमी होते आणि ती बातमी झाल्यानंतर जरांगे पाटील असेल किंवा मराठा समाज असेल किंवा एकूणच महाराष्ट्रातला जो कोणी बातम्या बघणार असतात त्यांच्या डोक्यात एक परफेक्ट जातं की हो, मराठ्यांना आरक्षण मिळालं. पण मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे का? देवेंद्र फडणवीस यांच्या सुपीक डोक्यातून निघालेली ही सुकल्पित कल्पना आहे, जी कधीही तुम्हाला सक्सेस होऊ देणार नाही किंवा कधीही तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडू देणार नाही. हे तेच देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांनी जरांगे पाटलांची एकदाही गाठभेट घेतलेली नाही. एवढा मराठा समाज मुंबईमध्ये आल्यानंतर सुद्धा त्यांनी एक उपसमिती नेमली, ज्या उपसमितीचे सर्वेसर्वा म्हणजे ज्याचे प्रमुख कोण आहेत तर विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील. कोणत्या समाजाचे आहेत? मराठा समाजाचे आहेत. उदय सामंत मराठा समाजाचे आहेत. शिवेंद्रराजे भोसले मराठा समाजाचे आहेत. बाकी सगळे अजून त्यांच्याबरोबर की काय गँग होती ती कोकाटे, रमीवाले, ते सुद्धा मराठा समाजाचे. ओबीसी समाजाचा त्याच्यात एकही चेहरा नव्हता. असला तरी तो त्याला किती अधिकार होते हे मला माहित नाही. या सगळ्या गोष्टींमधून धड ओबीसींनाही तलवार ठेवायची आणि ओबीसींनाही कुठेच काय, ओबीसींनाही असं दाखवायचं की आम्ही मराठ्यांसाठी केले, मराठ्यांना असं दाखवायचं आम्ही ओबीसीसाठी करतोय. हा जो प्लॅन असतो ना, हा जो डाव असतो ना, तो महाराष्ट्रात शरद पवारांच्या नंतर फक्त देवेंद्र फडणवीसांना जमतो आणि देवेंद्र फडणवीस ते वेळोवेळी करून दाखवतात. आता या GR मधून काय झालं तुम्हाला सांगतो. कुठेतरी असं म्हटलं जाते की देवेंद्र फडणवीसांनीच मराठ्यांना आरक्षण दिलं. दुसरीकडे असं म्हटलं जातंय की देवेंद्र फडणवीस हे ओबीसीचे डीएनए आहेत. ओबीसीचा डीएनए हा देवेंद्र फडणवीसांचा आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस ओबीसींवरती अन्याय होऊन देणार नाहीत. मग ओबीसींवरती अन्याय होऊन देणार नाहीत याचा अर्थ ते मराठ्यांना आरक्षण कसे देतील, किंवा मराठ्यांना आरक्षण दिलं याचा अर्थ ते ओबीसींवरती अन्याय होऊन देणार नाही असं कसं होईल? म्हणजे हा नक्की काय विषय आहे? प्रॉब्लेम असा झालाय की जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषण करत असतात त्यावेळेस त्यांच्या ब्रेनवर बऱ्यापैकी खूप असा वेगळा परिणाम झालेला असतो की ज्याच्यामुळे त्यांना पुढून जर एखादी सल्लागार व्यक्ती कोण बोलली तरी त्यांना ते खपत नाही. आणि याच गोष्टीमुळे या GRचा असा वेगळा फायदा या मंडळींनी घेतलेला आहे. झालं पुढे जाऊन असं काही मागण्या मान्य केल्या म्हणतात. अरे पण त्या आज घडीला, आज रोजी म्हणजे तुम्ही त्या ह्याच्यावरती असताना GR काढला. GR काढणं काय अवघड आहे? एक कागद काढायचा, विषय संपला. त्यात काय असतं वेगळं? GR ज्या दिवशी अंमलात येतो आणि अंमलात आल्यानंतर त्याच्या पुढच्या प्रोसेस चालू होतात ना, त्यावेळेस त्या GRला एक महत्व येतं. आणि ते GRचं महत्व ज्या जरांगे पाटलांनी आंदोलन केलं त्या आंदोलकांना सध्या तरी समजलेलं नाही. अनेक कायदेतज्ञ आहेत, अनेक त्याच्यातले अभ्यासक आहेत, ते सगळे सांगतायत की GR म्हणजे तुम्ही जिंकलेला नाही, तुम्ही आता गुलाल उधळू नका, तुम्हाला परत यावं लागेल. पण इथं मात्र मेक आहे, आता जरांगे पाटलांसोबत कोण येईल आणि कोण येणार नाही याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. जरांगे पाटलांनी आता किती जरी अवलगना केल्या, जरांगे पाटलांनी आता किती जरी सांगितलं की आपल्याला परत मुंबईला जायचंय, आता मराठा समाज मुंबईला येणार नाही, आला तरी इतक्या ताकदीने येईल याची गॅरंटी तुम्हाला देता येणार नाही. त्याचं कारण एकच आहे मित्रांनो, ज्या ज्या वेळेस व्यासपीठावरती मागं एकनाथ शिंदे आले. एकनाथ शिंदेने असे थातूर मातूर काहीतरी दिलं, तिथेही गुलाल उचलला, तिथेही म्हटले आम्ही घेतलं ओबीसीतनं आरक्षण. परत वर्षाने तेच आज आले, आजही त्यांनी सांगितलं हो आम्ही घेतलं ओबीसीतनं आरक्षण. परत वर्षानंतर येतील. कसं आहे, शेवटी लोकांची एक सेन्स असतो, लोकांचा एक वेळ असतो. त्या वेळेनंतर लोक येणं थोडं म्हणजे तुमच्यासोबत भेटणं, बोलणं या गोष्टी थोड्या लांबत जातात. त्याच्यामुळं जरांगे पाटलांचा जर हा विश्वासघात झाला तर मला वाटतं जरांगे पाटलांची ही पॉलिटिकल सुसाईड होण्याची शक्यता आहे. म्हणजे जरांगे पाटलांनी आतापर्यंत जे काही कमवलं होतं त्या माणसाला आपण सॅल्यूट करतोच, कारण त्या माणसाने जे काही कमवलं होतं म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी जी काही सगळी मंडळी जमा केली होती, जी काही लोकं जमा केली होती, जी एका शब्दावरती सगळे येत होते. खरं तर जिथून त्यांना आझाद मैदानावरून बाहेर काढण्यासाठी कोर्टानं आदेश दिल्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या. या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी पुढे येण्याचं एक बळ मिळालं. मला वाटतं हे कुठेतरी जरांगे पाटलांना सुद्धा आता पुन्हा एकदा म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जो काही डाव टाकला तो डाव भल्या भल्यांना समजत नाही, तसा जरांगे पाटलांनाही समजला नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी जे पुढे मोहरे घातलेत, राधाकृष्ण विखे पाटील असेल किंवा शिवेंद्र बाबा असतील, उद्या काय झालं लोक त्यांना बघून घेतील आणि ही लोक तीच आहेत, उदय सामंत असतील, यांना मराठ्यांच्या मतांचा काहीही फरक पडत नाही, काही परिणाम होत नाही. शिवेंद्रराजे भोसले हे तर राजघराण्यातले आहेत, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच असतो, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत निश्चित असतो. त्यांनी फसवू द्या काय करू ते, शेवटी लोक त्यांना मानतात म्हणून ते निश्चितच विजय असतो. राधाकृष्ण विखे पाटील त्यांना एकूण प्रतिस्पर्धी नाही, ते तिथं वन साईड निवडून येतात, त्यांना काही गरज नाही कुठल्या समाजाची लांगुल चालून करण्याची. त्यानंतर उदय सामंत असतील, ते कोकाटे असतील, प्रताप सरनाईक असतील, ही सगळी लोक जी देवेंद्र फडणवीसांनी तिथं पाठवली ना, ती स्वतःच्या नावावरती निवडून येणार आहेत. आणि हो, यातला एकही बीजेपीचा माणूस नव्हता हे समजून घ्या तुम्ही. हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळे फिरून फिरून आलेले लोक होते. त्याच्यामुळे फडणवीसांनी जो डाव टाकलाय, उद्या जे पण काही नुकसान होईल, जे पण काही पॉलिटिकली नुकसान होईल, एक तर ते या चार नेत्यांचं होईल, नाहीतर जरांगे पाटलांचं होईल. देवेंद्र फडणवीस मात्र याच्यामध्ये सेफ राहत आहेत, त्यांचा गोल हा सेफ राहतोय. आणि याच्यातून एक काही गोष्टी समोर येताना दिसत आहेत त्या ह्याच की जरांगे पाटलांना मात्र यावेळेस फसवलंय. जरांगे पाटील मुंबईच्या बाहेर पडलेत, सरकार जिंकलंय, पण पाटील मात्र या ठिकाणी सपशेल हारलेत, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.